मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विभाग व महिला बालविकास त्याचबरोबर समाज कल्याण अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आहे. कोटोपॅक्सी नामक सक्रिय ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर इक्वेडोर या देशामध्ये आहे. अनातोलियाचे पठार कोणत्या देशात आहे? तर तुर्कस्तान या देशामध्ये आहे अनातोलियाचे पठार. बंदरांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावा. तर पारादीप, विशाखापट्टणम, चेन्नई आणि तुतीकोरिन हे आहेत. बुडापेस्ट कोणत्या देशाची राजधानी आहे? तर हंगेरी या देशाची राजधानी आहे बुडापेस्ट. भारतातील कोणत्या राज्यास देवभूमी असे म्हणतात? तर उत्तराखंड या राज्यास देवभूमी असे म्हटले जाते. भारतातील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर कर्नाटक या राज्यामध्ये होते सर्वाधिक कॉफीचे उत्पादन. भारताच्या मध्यातून काय गेले आहे? तर कर्कवृत्त गेलेले आहे. भारताच्या पहिल्या उपग्रहाचे नाव काय? तर आर्यभट्ट हे भारताच्या पहिल्या उपग्रहाचे नाव आहे. जगातील सर्वात लांब नदी कोणती? तर नाईल ही जगातील सर्वात लांब नदी आहे. सर्वात कमी लोकसंख्येचे घनता असलेले राज्य कोणते? तर सिक्कीम हे सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य आहे सिक्कीम हे. केरळमधील रिकामी जागा हे अभयारण्य हत्तीसाठी प्रसिद्ध आहे. तर पेरियार हे अभयारण्य हत्तीसाठी प्रसिद्ध आहे, जे की केरळमध्ये आहे. राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर डेहराडून या ठिकाणी राष्ट्रीय पोलीस अकॅडमी आहे. जगातील सर्वात मोठे बेट कोणते? तर ग्रीनलँड हे जगातील सर्वात मोठे बेट आहे. लक्षद्वीप बेट रिकामी जागा येथे आहे. तर अरबी समुद्र येथे आहे लक्षद्वीप बेट हे. भारतामध्ये विद्युत ऊर्जा निर्मितीसाठी सर्वात जास्त वापरले जाणारा ऊर्जा स्रोत कोणता? तर कोळसा हा सर्वात जास्त ऊर्जा स्रोत वापरला जाणारा ऊर्जा स्रोत आहे. भारताच्या सुमारे रिकामी जागा टक्के भाग लागवडीखाली आहे. तर भारताच्या सुमारे साठ टक्के भाग लागवडीखाली आहे. रॅडक्लिफ लाईन या दोन देशातील सरहद दर्शविते. तर भारत या दोन देशातील सरहद दर्शविते.
शेतीला कोणत्या धरणातून पाणी पुरवठा केला जातो? तर इटिहाडोह या धरणातून पाणी पुरवठा केला जातो. गडचिरोली जिल्ह्यातील मुक्तिपंथ ही संस्था कशाशी संबंधित आहे? तर व्यसनमुक्ती या संबंधित ही संस्था आहे. तुरिंग या माडिया भाषेतील पिकाला मराठीत काय म्हणतात? तर तूर असे म्हटले जाते. तेंदूपत्ता तोडणी कोणत्या महिन्यात केली जाते? तर मे ते जून या महिन्यामध्ये तेंदूपत्ता तोडणी केली जाते. कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? तर सुकमा या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही आहे. भामरागड येथील संगमात कोणत्या नदीचा समावेश नाही? तर प्राणहिता या नदीचा समावेश नाही आहे. गडचिरोली जिल्ह्यातील मार्कडा देवस्थान कोणत्या नदीच्या तीरावर आहे? तर वेनगंगा या नदीच्या तीरावर आहे. गडचिरोली जिल्ह्यातील वेनगंगा नदी कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे वाहते? तर उत्तरेकडून उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. गडचिरोली जिल्ह्यातील वेनगंगा नदी कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे वाहते? तर उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. गडचिरोली जिल्ह्यात विराज राज्याचा किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? तर वैरागड या ठिकाणी हा किल्ला आहे. तुलतुली धरण कोणत्या नदीवर उभारण्यात येणार आहे? तर खोब्रागडी या नदीवर हे धरण उभारण्यात येणार आहे. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार गडचिरोली जिल्ह्यातील साक्षरता प्रमाण किती टक्के आहे? तर सहासष्ट टक्के एवढे साक्षरता प्रमाण आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार गडचिरोली या जिल्ह्यातील. गडचिरोली जिल्ह्याचा महाराष्ट्रात क्षेत्रफळाच्या बाबतीत कितवा क्रमांक आहे? तर पाचवा क्रमांक आहे. आलापल्ली येथील वनवैभव कशासाठी प्रसिद्ध आहे? तर सागवान यासाठी अनापल्ली येथील वनवैभव प्रसिद्ध आहे. गडचिरोली जिल्ह्यातील उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना लागणाऱ्या नद्यांचा क्रम तर खोब्रागडी आणि कठाणी हे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.